नमस्कार. जिल्हा परिषद शाळा पूर्ण प्राथमिक शाळा मराठी नंबर एक, तालुका जिल्हा रत्नागिरी या आपल्या शाळेमध्ये माता पालक गट आणि निपुण भारत अभियान अंतर्गत माता पालक गट यांची सभा आज आयोजित करण्यात आलेली होती. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आपण यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये आणि दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या मातांनी अ, चांगली कामगिरी केलेली आहे अ, त्या मातांचा या ठिकाणी आपण सत्कार केलेला आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि भविष्यामध्ये अ, निपुण भारत अभियानामार्फत जे राबवलेले उपक्रम आहेत ते त्या यशस्वीपणे अ, त्याचा लाभ घेणार आहेत. आणि आमच्या शाळेच्या वतीनं, मुख्याध्यापकांच्या वतीनं आणि माता पालक गटाच्या वतीनं आम्ही आपणाला शुभेच्छा देतो. हा उपक्रम निश्चितच चांगला आहे आणि भविष्यामध्ये त्याचा उपयोग आपल्या मुलांना करून घेणार आहेत. धन्यवाद.